जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत रायगड कॉर्नर सेलू या ठिकाणी. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील सतरा तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणासाठी बसले होते. आज उपोषणाचा सातवा दिवस आहे. मग आपण या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपला एक फुल फुलाची पाकळी म्हणून दादा आपल्यासाठी जर स्वतःच्या प्राणांची बाजीचा म्हणजे प्राणांची बाजी लावत असेल, स्वतःच्या जीवाचा विचार करत नसतील, स्वतःच्या संसाराचा विचार करत नसतील, तर दादांसाठी आपण थोडंफार काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून सकल मराठा समाज सेलू तालुका आणि खास करून महावितरण एम एस सी बीचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचारी वर्गातील आमचे जे बांधव आहेत त्यांनी ठरवलं की आपल्याला काहीतरी या आंदोलनासाठी करायचंय. मग अंतरवाली सराटी या ठिकाणी लाखो मराठा बांधव असतील, माता भगिनी असतील, रोज अंतरवाली सराटी या ठिकाणी येत आहेत. मग त्यांच्यासाठी आपल्याकडनं काहीतरी छोटेखानी व्यवस्था व्हावी म्हणून एम एस सी बीमधले जे कर्मचारी आहेत सेलू येथील त्यांनी मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेत. त्याच्यासाठी सहा हजार पाचशे पाणी बॉटलचं बॉक्स त्या ठिकाणी म्हणजे सहा हजार पाचशे पाणी बॉटल बॉक्समध्ये भरून या ठिकाणी त्या अंतरवाली सराटीला या ठिकाणी पाठवत आहेत, जेणेकरून मराठा बांधव असतील, माता भगिनी असतील त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी याच्यासाठी या ठिकाणी त्यांनी खास करून त्या पिकअपमध्ये पाण्याच्या बॉटल्स त्या ठिकाणी अंतरवाली सराटीच्या दिशेने अवघ्या पाच मिनिटामध्ये या ठिकाणी निघणार आहेत. आपण त्या कर्मचारी बांधवांसोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं? चाकोते. जर चाकोते आप्पा, तुम्हाला का वाटलं की बाबा आपण या ठिकाणी अंतरवाली सराटीला पाण्याच्या बॉटल द्याव्यात अशी भावना तुमच्या मनामध्ये का निर्माण झाली?
मुळात विषय आहे की महावितरण ही या राज्यातील सर्व समाज घटकांना विजेच्या माध्यमातून सेवा देण्याचं एक सेवाव्रताचं काम करतं आणि त्यातल्या त्यात वेगळेपण म्हणून महावितरणमधील सेलूचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, हे विविध सामाजिक उपक्रमामध्ये दरवर्षीच भाग घेत असतात. शिवजयंती असो, गणेशोत्सव असो किंवा विविध शाळेच्या गरीब मुलांना त्या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं वाटप असो, अशा याच्यामध्ये छोटेखानी स आमच्या परीने जेवढी मदत करता येईल, समाजाचा एक घटक म्हणून, एक समाजाचा एक उत्तरदायित्व म्हणून आम्हाला जे करता येईल तसा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि मराठा समाजाला आंदोलन आरक्षणासाठी जो काही लढा चालू आहे त्या लढ्यामध्ये अनेक समाज बांधव त्या ठिकाणी येत आहेत. त्या समाज बांधवांना फुल ना फुलाची पाकळी मदत म्हणून या ठिकाणी महावितरणमधील कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतला की आपल्याच्याने जेवढे घडेल तेवढं पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीने आज आम्ही या ठिकाणी सेलूमधून अंतरवाली सराटीसाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करत आहोत.
खूप खूप धन्यवाद आप्पा. आपण पाहिलं असेल चाकोते आप्पांनी त्यांनी पूर्ण मनातल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक सामाजिक उपक्रमामध्ये ते सहभागी होत असतात, जसे गणेश उत्सव असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, रामनवमी असेल किंवा शाळे शालेय साहित्यांचं वाटप असेल, असे वेगवेगळे उपक्रम त्यांच्या हाती ते घेत असतात. मग असाच एक उपक्रम की बाबा जर दादा निस्वार्थपणे एका समाजासाठी लढत असतील तर याच्यामध्ये फक्त मराठा समाजाचेच कर्मचारी आहेत असं काही नाही आहे, सगळ्या समाजाचे कर्मचारी मिळून ही मदत या ठिकाणी करतायत. खरंच तुमच्या सर्वांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण की आपण जर पाहिलं असेल अ, महावितरणचे जे कर्मचारी आहेत म्हणजे एम एस सी बीचे जे कर्मचारी आहेत तर त्यांचं जीवावर जीवाची बाजी लावून या ठिकाणी ते काम करत असतात. आपण रात्री बारा वाजता थोडीशी लाईट पाच मिनिटं जर गेली तर आपण या ठिकाणी लगेच कॉल करून त्या ठिकाणी त्यांना अ, म्हणजे कॉल करून विनंती करत असतो किंवा आपण म्हणत असतो की बाबा लाईट का गेली आहे. तितक्या रात्री बारा एक वाजता हे कर्मचारी या ठिकाणी तितक्या तत्परतेनं ऊन असो, वारा असो, पाऊस असो त्या ठिकाणी ते काम करत असतात. असं करत असताना त्यांना सुद्धा या ठिकाणी समाजाच्या प्रश्नांची जाण आहे, सामाजिक प्रश्नाची जाण आहे आणि म्हणूनच या ठिकाणी त्यांनी सहा हजार पाचशे पाणी बॉटलचा बॉक्स अंतरवाली सराटीच्या दिशेने या ठिकाणी ते पाठवत आहेत. मी सर्व कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी सकल मराठा समाज सेलू तालुका यांच्या वतीने या ठिकाणी मनापासून कौतुक करतो आणि निश्चितच आम्ही या ठिकाणी आपल्या आम्ही आम्हाला कधी गरज म्हणजे कधी आपल्याला गरज पडली तर आम सकल मराठा समाज सेलू तालुका आपल्या सदैव या ठिकाणी मदतीसाठी हजर असेल आणि आपणही आमच्यावरती जे उपकार केले ते आम्ही उपकार या ठिकाणी कधीच विसरू शकणार नाही. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचा या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.